पर्पल बोल. पर्पल.
पर्पल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Parnavi and baby Pratyush world. तर आज आपण चाललो आहे दादरच्या चैत्यभूमीला. चैत्यभूमीला जाण्याचं खास कारण आहे म्हणजेच उद्यापासून सोमवार पासून प्रत्युषचं स्कूल चालू होणार आहे आणि त्यापूर्वी मला एकदा त्याला चैत्यभूमीचं दर्शन करून आणायची इच्छा होती. सो त्यामुळे आम्ही माझगावला एका हाऊस वॉर्मिंगच्या प्रोग्रामला गेलेलो आणि त्यानंतर तिथूनच दादरला आलो आहे चैत्यभूमी दर्शनाला. च्या मेन गेटमधून एंटर केल्यानंतर हे आता जे छान गार्डन टाईप एरिया नवीनच झालेला आहे. त्यानंतर बाजूलाच समोरच बीच दिसतोय आणि मग डावीकडे वळल्यानंतर हे छोटे छोटे स्टॉल्स आहेत जिथे गौतम बुद्ध, आंबेडकर यांच्या, महात्मा फुले यांच्या प्रतिमा आहेत, पुन्हा मूर्ती आहेत तांबा पितळेच्या, प्लस गळ्यातले नेकलेसेस आहेत, छान मोत्यांच्या माळा आहेत आणि थोडंसं एंडिंगच्या स्टॉलला फुलं आणि हार, मेणबत्ती, अगरबत्ती ह्याचे प्लेट्स मिळतात, हार वेगळे मिळतात. कारण एक महामानवाला आपण वंदन करायला जातो तेव्हा थोडंफार लोक श्रद्धेने ते घेतात आणि तिथे हार वगैरे घालू शकतात.
जयंतीची तयारी चालू आहे.
त्यानंतर आत गेल्यानंतर उजवीकडे चप्पल काढण्यासाठी आहे आणि नंतर वंशावळ लावली आहे डाव्या साईडला. आणि मग तिथून एंट्रन केल्यानंतर आम्ही बोर्ड वाचला की मोबाईल बंद ठेवा, त्यामुळे आम्ही पुढे मोबाईल बंद ठेवला, आतमध्ये गेलो, पंचांग प्रणाम केला, त्यानंतर भंतेजी होते त्यांना दान केलं आणि मग नंतर बाहेर आलो. उन्हाचा तडका आणि आतमध्ये गेल्यावर एकदम शांत फील होत होतं, एकदम थंड वाटत होतं आणि तिथे पंचांग प्रणाम केल्यानंतर मनाला जी शांती मिळते ती मस्त वाटतं. आणि मग तिथून बाहेर आलो, थोडंफार तिथे स्टॉल्समध्ये शॉपिंग केली आणि मग फायनली आम्ही आलो त्या सिटिंग एरियामध्ये जो न्यूली बनवला आहे. ॲक्च्युली न्यू नाही आहे, पण तो जेव्हापासून बनवला तेव्हापासून आम्ही आलो नव्हतो दादर चैत्यभूमीला. सो तो आता आम्ही पहिल्यांदा एक्सप्लोअर करतो आहे. खूप मस्त वाटलं. ऊन लागत होतं, चार साडेचारचा टायमिंग होता, बट ते जाणवत नव्हतं हवेमुळे, कारण हवा समुद्रकिनारी खूप असते. सो संग्रामने देखील खूप एन्जॉय केला. त्याची जी भिंगरी टाईप जे घेतलं होतं ते खूप मस्त फिरत होतं इथे हवेमुळे. आणि आम्ही खूप फोटोज वगैरे काढले, थोडंफार बसलो तिथे. फ्लावर्स देखील खूप निरनिराळ्या कलरचे फ्लावर्स तिथे लावलेत, खूप मस्त वाटलं. वैभवशाली दादर असा बोर्ड लावला आहे आणि ते नंतर बघून आम्ही बाहेर आलो.
हो, चला. बोल. दापोली महाडला कोणत्या मार्गे गेला?
मस्तपैकी दर्शन घेऊन झालंय, छान फिरून झालंय, शॉपिंग झाली आहे आणि थोडंफार बसून आराम देखील केला आहे. आणि आता आम्ही फायनली परतीच्या प्रवासाला निघालो.
पकडा त्याला.
आणि बाहेर पडता क्षणी चिंच आणि कैरी बोरवाला दिसला, तर ते तर घेतलंच पाहिजे ऑफकोर्स.
बघू काय काय घेतलेस.
सो ते घेतलं आहे मी आणि एन्जॉय केला आहे छान. नंतर आम्ही शेअरिंग कॅब बघितली, तिथे बसलो, पण बाकीचे सीट्स भरायला वेळ होता. सो प्रत्युषने ड्रायव्हरला सीट्स भरण्यासाठी मदत केली, तीही अशी. फायनली आमचं दर्शन झालं आहे, मस्त फिरून झालं आहे. दादर देखील कबूतरखानापासून स्टेशनपर्यंत आम्ही एक्सप्लोअर केलं आहे आणि त्यानंतर घरी गेलो आहे. खूप छान वाटलं. आजचा ट्रॅव्हलिंग व्लॉग असून, दर्शनाचा व्लॉग असून खूप शांत वाटलं मनाला. तर तुम्हाला कसं वाटलं हे सगळं ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.